नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये ऑडिटिंग या विषयातील टाइप्स ऑफ ऑडिट म्हणजेच लेखा परीक्षणाचे प्रकार याविषयी माहिती बघणार आहे. मित्रांनो, ऑडिट या विषयाचे आतापर्यंत आपण एकूण सोळा व्हिडिओ लेक्चर्स आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केले आहे. तर आज आपला हा सतरावा लेक्चर आहे. ज्या मित्रांनी अगोदरचे व्हिडिओ बघितले नसतील त्यांनी ते बघून घ्यावे. मित्रांनो, टाइप्स ऑफ ऑडिट लेखा परीक्षणाचे प्रकार हा टॉपिक कोणत्याही परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा भाग आहे. जर आपण B Com, B B A, M B A, M कॉमचे विद्यार्थी असाल तर त्यासाठी आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून हा क्वेश्चन हमखास बघायला मिळतो. लेखापरीक्षण म्हणजे काय, लेखापरीक्षणाचे प्रकार स्पष्ट करा. चला तर मित्रांनो, जास्त उशीर न करता आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, कारण पुढील सर्व नोटिफिकेशन आपल्याला वेळेवर मिळतील. चला तर मग सुरू करूया लेखापरीक्षणाचे प्रकार. बघा मित्रांनो, लेखापरीक्षण म्हणजे संस्थेच्या लेखावया, नोंदी, रोकडवया, बँक नोंदी, खात्रीपत्रे, कागदपत्रे, दस्तऐवज व अहवाल यांची तपासणी करून त्यांची अचूकता, सत्यता व प्रामाणिकपणा निश्चित करणे होय. मित्रांनो, लेखापरीक्षण म्हणजे काय याविषयी आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर त्याचे व्हिडिओ अपलोड केले आहे, त्यामुळं त्याबद्दल आपण जास्त चर्चा न करता आपण लेखापरीक्षणाचे प्रकार याविषयी माहिती बघूयात. बघा मित्रांनो, लेखापरीक्षणाचे प्रकार हे त्याच्या उद्देश, स्वरूप, काळ आणि कायदेशीर गरजा यावर अवलंबून असतात. चला तर मग आता आपण लेखापरीक्षणाचे प्रकार बघूयात. पहिला प्रकार आहे मित्रांनो, कायदेशीर लेखापरीक्षण. बघा, कायदेशीर लेखापरीक्षण म्हणजे कायद्यानुसार लेखापरीक्षण करणे बंधनकारक असलेले लेखापरीक्षण होय. म्हणजे ज्या ठिकाणी लेखापरीक्षण प्रक्रिया करून घेणे हे कायद्याच्या दृष्टिकोनातून बंधनकारक असते त्याला आपण कायदेशीर लेखापरीक्षण असं म्हणतो. उदाहरणार्थ कंपनी ऍक्ट दोन हजार तेरा अंतर्गत येणाऱ्या सर्व कंपन्या म्हणजे कंपनी लेखापरीक्षण होय. बघा मित्रांनो, कायदेशीर लेखापरीक्षण कोण करतं तर चार्टर्ड अकाउंटंट म्हणजे सी ए. उद्देश काय बघा मित्रांनो, कायदेशीर अटींचे पालन झाले आहे का हे पाहणे, आर्थिक अहवाल अचूक आहेत का हे तपासणे व त्याचबरोबर संस्थेची आर्थिक स्थिती त्याबाबत सत्यता सिद्ध करणे, यासाठी कायदेशीर लेखापरीक्षण केले जाते. वैशिष्ट्य बघा मित्रांनो, थोडक्यात बघूयात. कायद्याच्या दृष्टिकोनातून बंधनकारक आहे. स्वतंत्र लेखापरीक्षक नेमला जातो. स्वतंत्र लेखापरीक्षक म्हणजे काय, तो सी ए असावा व त्याचबरोबर तो कंपनी कंपनीशी कसल्याही बाबतीत तो बांधील नसावा, म्हणजेच नातेवाईक, मित्र अशा प्रकारच्या व्यक्तीला लेखापरीक्षक म्हणून त्या ठिकाणी कामकाज पाहता येत नाही. त्याचबरोबर अहवाल कंपनीच्या सदस्यांना सादर केला जातो. जो कोणी संचालक मंडळ असतील, भागधारक असेल किंवा मालक असतील, अशा व्यक्तींच्या समोर हा अहवाल सादर केला जातो. तर कायदेशीर लेखापरीक्षण म्हणजे थोडक्यात ज्या ठिकाणी ज्या कंपन्यांना, ज्या संस्थांना कायदेशीर कायद्याच्या दृष्टिकोनातून लेखापरीक्षण प्रक्रिया करून घेणे बंधनकारक असते त्याला आपण कायदेशीर लेखापरीक्षण असं म्हणतो. त्यानंतर इंटरनल ऑडिट म्हणजेच अंतर्गत लेखापरीक्षण. बघा मित्रांनो, संस्थेच्या स्वतःच्या लेखापरीक्षण विभागाद्वारे नियमित तपासणी केली जाणारी प्रक्रिया म्हणजे अंतर्गत लेखापरीक्षण. म्हणजे ज्या व्यवसायाचं स्वरूप मोठं आहे, व्याप्ती मोठी आहे, अशा ठिकाणी अंतर्गत लेखापरीक्षण केले जाते. उद्देश बघा मित्रांनो, संस्थेतील अंतर्गत नियंत्रण तपासणे, चुका, अपरातपर, गैरव्यवहार, फसवणूक लवकर शोधणे, त्याचबरोबर कामकाज अधिक कार्यक्षम करणे हा त्याचे उद्दिष्ट आहे. त्यानंतर वैशिष्ट्य बघा, अंतर्गत लेखापरीक्षण ही सतत चालणारी प्रक्रिया आहे. संस्था स्वतः काम करते आणि व्यवस्थापनास निर्णय घेण्यास मदत होते. तर अशा पद्धतीनं अंतर्गत लेखापरीक्षण म्हणजे काय याविषयी आपण डिटेल एक व्हिडिओ तयार केला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ती माहिती बघू शकता. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, एक्सटर्नल ऑडिट, बाह्य लेखापरीक्षण.
संस्थेबाहेरील स्वतंत्र व पात्र लेखापरीक्षकाद्वारे केलेले लेखापरीक्षण होय. उद्देश बघा, आर्थिक अहवालांची अचूकता व विश्वसनीयता तपासणे, त्याचबरोबर निष्पक्ष व स्वतंत्र मत देणे. वैशिष्ट्य बघा, कायदेशीर व निष्पक्ष स्वरूप, वार्षिक अहवालावर आधारित आणि भागधारकांसाठी महत्त्वाचे असते. म्हणजेच काय, कंपनीच्या आतील भागाव्यतिरिक्त बाहेर समाजामध्ये कंपनीच्या काय नावलौकिक आहेत किंवा कंपनीमुळं समाजातील लोकांच्या मनामध्ये कोणती भूमिका आहे हे तपासण्याचं काम या बाह्य लेखापरीक्षणाच्या माध्यमातून केले जाते. त्याचबरोबर जो कोणी पुरवठादार असेल, सप्लायर्स, किंवा जो कोणी खरेदीदार असतील, जो कोणी स्पर्धक आहे, अशा सगळ्यांचा ऑडिट या माध्यमातून केला जातो. त्यानंतर पुढे बघूया कॉस्ट ऑडिट म्हणजेच खर्च लेखापरीक्षण. बघा मित्रांनो, उत्पादन व सेवांचा खर्च तपासण्यासाठी केलेले लेखापरीक्षण होय. बघा मित्रांनो, एखादी एक्स वाय झेड वस्तू आहे तर त्या वस्तूला तयार करण्यासाठी आलेला खर्च किती आहे त्यासाठी खर्च लेखापरीक्षण केले जाते. उद्देश बघा, उत्पादन खर्च नियंत्रण ठेवणे म्हणजेच काय, समजा एखादी वस्तू तयार करण्यासाठी शंभर रुपये इतका खर्च येत असेल तर त्याला नव्याण्णव पर्यंत कसं घेऊन येता येईल. बघा मित्रांनो, एखादी वस्तू जर शंभर रुपये खर्च लागत असेल त्या वस्तू तयार करण्यासाठी तर त्याला आणखी कमी कसा करता येईल त्यासाठी प्रयत्न केला जातो. त्याचबरोबर नफा वाढवण्यासाठी प्रयत्न केला जातो आणि आपलं खर्च कमी करण्यासाठी प्रयत्न केला जातो. साहजिकच आहे मित्रांनो, एखाद्या वस्तू तयार करण्यासाठी जर कमी खर्च होत असेल तर नफा आपोआप वाढणार आहे. तर अशा पद्धतीनं खर्चावर नियंत्रण ठेवण्यासाठी किंवा एखाद्या वस्तूची उत्पादन करण्यासाठी खर्च आलेला खर्च कमी करण्यासाठी लेखापरीक्षण केला जातो. वैशिष्ट्य बघा, कॉस्ट अकाउंटंट. बघा, कॉस्ट ऑडिट हे कॉस्ट अकाउंटंटद्वारे केले जाते. त्याचबरोबर Companies Cost Records and Audit Rules two thousand fourteen अंतर्गत बंधनकारक आहे. त्याचबरोबर सरकार व व्यवस्थापनासाठी हे अतिशय उपयुक्त आहे. त्यानंतर पुढचा प्रकार बघा मित्रांनो, टॅक्स ऑडिट.
कर लेखापरीक्षण. बघा मित्रांनो, Income Tax Act nineteen sixty one आयकर कायदा एकोणीसशे एकसष्ट अंतर्गत कलम चव्वेचाळीस ए बी अंतर्गत करदात्यांच्या खात्यांचे लेखापरीक्षण करणे. उद्देश बघा मित्रांनो, कर नियमांचे पालन तपासणे, म्हणजे इन्कम टॅक्स ऍक्ट मधील सर्व नियमांचे पालन केले गेले आहे का ते तपासण्याचे काम या माध्यमातून केले जाते. त्याचबरोबर नफा व खर्चाची अचूकता निश्चित करणे. वैशिष्ट्य बघा, चार्टर्ड अकाउंटंटद्वारे म्हणजे सी ए सी एच्या माध्यमातून टॅक्स ऑडिट केले जाते. आयकर विभागासाठी अतिशय आवश्यक आहे. आणि फॉर्म, हे फॉर्मचे नंबर आहेत, हे फॉर्म भरावे लागते. त्यानंतर पुढे बघूयात मॅनेजमेंट ऑडिट, व्यवस्थापन लेखापरीक्षण. बघा मित्रांनो, संस्थेच्या व्यवस्थापनाच्या कार्यपद्धती, धोरणे, निर्णय आणि नियंत्रणाची तपासणी करणे, त्यासाठी व्यवस्थापन लेखापरीक्षण केले जाते. उद्देश बघा मित्रांनो, व्यवस्थापनाची कार्यक्षमता वाढवणे. साहजिकच आहे मित्रांनो, जर व्यवस्थापनाचे लेखापरीक्षण करत असाल तर आपोआप त्या व्यवस्थापनाची कार्यक्षमता वाढते. त्याचबरोबर संसाधनांचा योग्य वापर झाला आहे का ते पाहणे, उपलब्ध असलेले साधन सामग्री किंवा संसाधने त्यांचं जास्तीत जास्त वापर होतोय का ते देखील यामध्ये तपासले जाते. बघा मित्रांनो, वैशिष्ट्य भविष्यावर आधारित आहे, म्हणजे भविष्यामध्ये आपल्याला काय कमी पडणार आहे किंवा काय काय साहित्य लागणार आहेत, संसाधने कोणती लागणार आहेत, स्पर्धक कोण आहेत, अशा सर्व गोष्टींचा अभ्यास या व्यवस्थापन लेखापरीक्षणाच्या माध्यमातून केला जातो. त्यानंतर व्यवस्थापनासाठी मार्गदर्शक असा हा लेखापरीक्षण आहे आणि त्याचबरोबर गैर आर्थिक घटकांचाही या ठिकाणी विचार केला जातो. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, कार्यक्षमता लेखापरीक्षण. अर्थ बघा, संस्थेच्या साधन संपत्तीचा वापर कार्यक्षम, परिणामकारक आणि आर्थिक पद्धतीने झाला आहे का हे तपासण्याचं काम या माध्यमातून केला जातो. उद्देश बघा, कर्मचाऱ्यांमध्ये कार्यक्षमता वाढवणे व त्याचबरोबर खर्च कमी करणे, वेळ कमी करणे, म्हणजे वेळ वाया जाऊ न देणे या माध्यमातून हे तपासले जाते.
त्यानंतर कंपनीचे ध्येय ध्येय असेल, धोरण असेल, ते साध्य झाले आहे का हे तपासण्याचं काम या कार्यक्षमता लेखापरीक्षणाच्या माध्यमातून केले जाते. वैशिष्ट्य बघा, मुख्य करून सरकारी विभागामध्ये अशा प्रकारचं लेखापरीक्षण वापरले जाते आणि त्याचबरोबर कार्यपद्धतीचे मूल्यांकन करण्याचं काम या लेखापरीक्षणाच्या माध्यमातून होत असते. चला तर आणखी काही प्रकार आहेत, पुढे बघूयात. पुढे आहे बघा मित्रांनो, सोशल ऑडिट, सामाजिक लेखापरीक्षण. संस्थेच्या सामाजिक जबाबदारीची व समाजावर होणाऱ्या परिणामांची तपासणी करणे. बघा मित्रांनो, कंपनी कायदा दोन हजार तेरा कलम एकशे पस्तीस अंतर्गत प्रत्येक कंपन्यांना समाजातील काही घटकांना आर्थिक मदत करणे हे बंधनकारक आहे, बरोबर आहे. तर बघा मित्रांनो, सामाजिक लेखापरीक्षणामध्ये काय केलं जातं की आपल्या कंपनीने, एक्स वाय झेड ही एखादी कंपनी आहे तर त्या कंपनीनं समाजाला कितपत मदत केली आहे किंवा समाजासाठी त्या कंपनीचं काय योगदान आहे. उदाहरणार्थ भूकंप झाला असेल तर त्यासाठी कंपनीने काय मदत केली का, उदाहरणार्थ कोविड सारखी काही महामारी आली असेल तर त्या काळामध्ये त्या कंपनीचं काही योगदान आहे का, किंवा पूर आला असेल तर त्या पूरग्रस्त लोकांना काय मदत केली आहे का, अशा सगळ्यांचा अभ्यास या सामाजिक लेखापरीक्षणामध्ये केला जातो. खूप सारे घटक आहेत, जसे की एखाद्या गावामध्ये शाळा उभा करणे किंवा एखाद्या शहरामध्ये खेळासाठी ग्राउंड उपलब्ध करून देणे, अनाथ आश्रम असतील, वृद्धाश्रम असतील, तर त्यासाठी कितपत या कंपनीचे योगदान आहे हे तपासण्याचं काम या सामाजिक लेखापरीक्षणामध्ये केले जाते. उद्देश बघा मित्रांनो, संस्था समाजासाठी कितपत योगदान देते. आता सांगितल्याप्रमाणे समाजासाठी त्या संस्थेचं योगदान काय आहे, काय भूमिका आहे. जेव्हा समाज अडचणीत असेल त्यावेळेस कंपनीकडून काही आर्थिक मदत मिळते का, किंवा काही वेळेस एखाद्या गावाला दत्तक घेणे, एखाद्या गावाची दळणवळण सुधारणे, रस्ते सुधारणे, वीज सुधारणे, त्याचबरोबर यासारख्या आणखी काही गोष्टींची मदत करण्याची क्रिया या सामाजिक लेखापरीक्षणाच्या माध्यमातून केले जाते. वैशिष्ट्य बघा, पारदर्शकतेवर भर जनतेच्या सहभागातून केली जाते. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, सेक्रेटरियल ऑडिट, सचिवी लेखापरीक्षण. बघा मित्रांनो, कंपनीच्या सचिवाच्या सर्व नोंदी, नियमांचे पालन आणि दस्तऐवजांची तपासणी करण्याचे काम या लेखापरीक्षणाच्या माध्यमातून होते. उद्देश बघा, Companies Act two thousand thirteen section two zero four, company कायदा दोन हजार तेरा कलम दोनशे चारचे पालन झाले आहे का ते तपासण्याचे काम या माध्यमातून होते. वैशिष्ट्य बघा, सी एस द्वारे म्हणजेच कंपनी सेक्रेटरी सेक्रेटरीच्या माध्यमातून हा लेखापरीक्षण केले जाते आणि कंपनीचे कायदेशीर पालन तपासण्याची क्रिया या लेखापरीक्षणामध्ये होत असते. त्यानंतर पुढे बघूयात सतत लेखापरीक्षण. बघा मित्रांनो, ही सतत चालणारी तपासणी असते. रोज किंवा आठवड्यातून किंवा महिन्याने प्रत्येक कंपनीमध्ये तपासणी किंवा लेखापरीक्षण केली जाते, त्याला आपण सतत लेखापरीक्षण असं म्हणतो. म्हणजेच काय की एखाद्या कंपनीमध्ये वार्षिक लेखा लेखापरीक्षण करून घेण्याच्या ऐवजी आपण केलेले काम बरोबर आहे का हे प्रत्येक दिवसातून एकदा किंवा आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातून एकदा तपासण्याची क्रिया म्हणजे सतत लेखापरीक्षण होय. उद्देश बघा मित्रांनो, चुका आणि अनियमितता तात्काळ शोधता येतात. म्हणजे जे काय चुका असतील, काय गैरव्यवहार असेल, काय फसवणूक असेल तर ते आपल्याला तात्काळ या लेखापरीक्षणाच्या माध्यमातून शोधता येतात. त्यानंतर पुढचं वैशिष्ट्य आहे, बँका व वित्त संस्था यामध्ये सामान्यतः वापरले जाते आणि त्याचबरोबर तात्काळ अहवाल दिला जातो. बघा मित्रांनो, हा लेखापरीक्षण कुठे केलं जातं तर बँका आणि वित्त संस्थांमध्ये जास्तीत जास्त याचा वापर होतो. म्हणजे रोजच्या रोज व्यवहार टॅली होते का, अमाऊंट आलेला अमाऊंट टॅली होते का हे तपासण्याचं काम या ठिकाणी केला जातं. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, कार्यक्षेत्र लेखापरीक्षण. संस्थेच्या कामकाजाच्या प्रक्रियेचे, विभागांचे आणि क्रियाकलापांचे मूल्यांकन. म्हणजेच काय की संस्थेचं कामकाज कसं होत आहे त्याचं ऑडिटिंग करणं हे या लेखापरीक्षणाच्या माध्यमातून केले जाते. उद्देश बघा, कार्यक्षमतेत वाढ आणि खर्च नियंत्रण व त्याचबरोबर उत्पादन व सेवा सुधारणा करण्याचे काम या माध्यमातून केले जाते. त्यानंतर पुढे बघूयात पर्यावरण लेखापरीक्षण. संस्थेच्या क्रियाकलापांचा पर्यावरणावर होणारा परिणाम तपासणे. बघा मित्रांनो, हा प्रकार खूप महत्त्वाचा आहे की कंपनीमुळं एखादी संस्था आहे, एखादी कंपनी आहे, एखादा उद्योग आहे, तर त्या उद्योगाच्या माध्यमातून पर्यावरणावर काही परिणाम होतो का? उदाहरणार्थ त्या कंपनीचे काही केमिकल्स असतील किंवा त्या कंपनी त्या कारखान्यामधून मधून निघणारा धूर असेल किंवा तिथले काही सांडपाणी असतील, तर ह्यामुळं पर्यावरणातील कुठल्या तरी सजीव घटकाला काही धोका होत आहे का हे तपासण्याचं काम या ठिकाणी केला जातो. उद्देश बघा, प्रदूषण कमी करणे, पर्यावरण संरक्षण व सुरक्षित ठेवण्याचं काम या लेखापरीक्षणाच्या माध्यमातून केले जाते. वैशिष्ट्य बघा, शाश्वत विकासावर भर आणि कायदेशीर पालनासाठी आवश्यक. त्यानंतर पुढचा प्रकार आहे मित्रांनो, गुन्हे अन्वेषण लेखापरीक्षण. अर्थ बघा, फसवणूक, भ्रष्टाचार किंवा आर्थिक गुन्हे शोधण्यासाठी केलेले लेखापरीक्षण. उद्देश बघा मित्रांनो, फसवणुकीचे पुरावे गोळा करणे, न्यायालयीन चौकशीसाठी माहिती पुरवणे. वैशिष्ट्य बघा, तपासात्मक स्वरूपाचे असते आणि अत्यंत गोपनीय व संवेदनशील असतात. म्हणजेच एखादा व्यक्ती भ्रष्टाचार करत असेल, फसवणूक केला असेल किंवा त्याच्यावर काही आर्थिक गुन्हे दाखल झाले असतील, जर तो दोषी ठरला गेला असेल तर त्या व्यक्तीवर या ठिकाणी चौकशी करण्याचं काम या न्यायालयाच्या मार्फत केला जातो. त्याला म्हणतो आपण गुन्हे अन्वेषण लेखापरीक्षण. म्हणजे भ्रष्टाचार, फसवणूक, आर्थिक गुन्हे किंवा काही माहिती गोपनीय माहिती चोरली असेल किंवा अशा काही प्रकारामध्ये गुन्हे अन्वेषण लेखापरीक्षणाचं काम केला जातो. त्यानंतर पुढे बघूयात विशेष लेखापरीक्षण, स्पेशल ऑडिट. बघा मित्रांनो, विशिष्ट उद्देशासाठी किंवा विशेष संस्थासाठी केलेले लेखापरीक्षण म्हणजे विशेष लेखापरीक्षण होय. उदाहरणार्थ बँक असेल, विमा कंपनी किंवा ट्रस्ट असतील किंवा सहकारी संस्था, हॉस्पिटल्स किंवा काही शैक्षणिक संस्था इत्यादी. उद्देश बघा, त्या क्षेत्रातील विशेष व्यवहारांची तपासणी करणे. उदाहरणार्थ समजा एखादी बँक बंद पडली अचानक, तर त्यासाठी विशेष लेखापरीक्षण केला जातो. किंवा समजा एखाद्या हॉस्पिटलमध्ये काहीतरी भ्रष्टाचाराचं काही कृत्य होत असतील तर त्यासाठी विशेष लेखापरीक्षण केला जातो. वैशिष्ट्ये बघा, क्षेत्रानुसार नियम व प्रक्रिया वेगळी असते, अधिक सखोल आणि तपशीलवार तपासणी केली जाते.
त्यानंतर आतापर्यंत आपण जी काय माहिती बघितली, आतापर्यंत आपण जेवढे काही ऑडिटचे प्रकार बघितले त्यातील काही मोजके आणि एकदम शॉर्ट्समध्ये आपण थोडक्यात माहिती बघूयात. बघा मित्रांनो, लेखापरीक्षणाचे प्रकार इकडे या ठिकाणी प्रकार आहे, उद्देश आणि लेखापरीक्षण क्रिया कोण करतो. बघा, पहिला आहे स्टॅट्युटरी ऑडिट, उद्देश आहे कायदेशीर पालन करणे आणि हा सी ए म्हणजे चार्टर्ड अकाउंटंट लेखापरीक्षणाची क्रिया करतो. त्यानंतर इंटरनल ऑडिट म्हणजेच अंतर्गत नियंत्रण तपासणे आणि हे लेखापरीक्षण इंटरनल ऑडिटर अंतर्गत लेखापरीक्षक करत असतो. त्यानंतर कॉस्ट ऑडिट, उद्देश आहे उत्पादन खर्च तपासणे किंवा उत्पादन खर्चावर नियंत्रण ठेवणे हा त्याचा मुख्य उद्देश आहे. तर कोण करतं बघा लेखापरीक्षण, कॉस्ट अकाउंटंट हे लेखापरीक्षण करत असतो. त्यानंतर टॅक्स ऑडिट, कर पालन तपासणे, कोण करतं बघा लेखापरीक्षण, चार्टर्ड अकाउंटंट म्हणजे सी ए. त्यानंतर मॅनेजमेंट ऑडिट, व्यवस्थापन कार्यक्षमता तपासणे हा त्याचा उद्देश आहे आणि कोण करतं बघा लेखापरीक्षण, मॅनेजमेंट एक्सपर्ट, व्यवस्थाप व्यवस्थापक तज्ज्ञ. त्यानंतर सोशल ऑडिट आहे, सामाजिक जबाबदारी तपासणे हा त्याचा मुख्य उद्देश आहे. म्हणजे एखाद्या कंपनीचं समाजाप्रती काय योगदान आहे, कोण तपासतं बघा, सी एस आर ऑडिटर किंवा एन जी ओ ऑडिटर. त्यानंतर सेक्रेटरियल ऑडिट, कायदेशीर सचिवी पालन तपासणे, कोण करतं ऑडिट, कंपनी सेक्रेटरी म्हणजेच सी एस, ज्याला आपण कंपनी सचिव असं म्हणतो. त्यानंतर परफॉर्मन्स ऑडिट, कार्यक्षमतेचे मूल्यांकन तपासणे हा त्याचा मुख्य उद्योग आहे. कोण करतं, कॅग, सी ए जी किंवा ऑडिटर हा त्याचं लेखापरीक्षण करतो. पुढे बघा फॉरेन्सिक ऑडिट म्हणजेच फसवणूक तपासणे आणि कोण करतं, फॉरेन्सिक एक्सपर्ट. आणि त्यानंतर पुढे आहे शेवटचं एन्व्हायरमेंटल ऑडिट, पर्यावरण परिणाम तपासणे म्हणजेच कंपनीच्या मार्फत कंपनीमुळे पर्यावरणावर होणारा परिणाम तपासणे, कोण करतं, एन्व्हायरमेंटल ऑडिटर. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण या व्हिडिओमध्ये लेखापरीक्षणाचे प्रकार याविषयी माहिती बघितली. मित्रांनो, हा व्हिडिओ परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा आहे. हा पार्ट लेखापरीक्षणाचे प्रकार किंवा टाइप्स ऑफ ऑडिट कोणत्याही परीक्षेला B Com, B B A, M Com, M B एला परीक्षे परीक्षेमध्ये हमखास हा क्वेश्चन येत असतो. त्यामुळं आपण हा व्हिडिओ अगदी व्यवस्थित आणि डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर आपल्या बी कॉमच्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा आणि आपण जर My Commerce Lab या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून पुढील सर्व नोटिफिकेशन आपल्यापर्यंत अगदी वेळेवर पोहोचतील. चला तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.